राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि आम आदमी पार्टीनं महापालिका निवडणुकीसाठी पहिली उमेदवार यादी जाहीर केली आहे. 7 उमेदवारांच्या या पहिल्याच यादीत समाजातील विविध घटकांचे प्रतिनिधित्व पाहायला मिळत आहेत. Engineer, doctor, two wheeler mechanic, शाहीर तसंच खुदाई कामगारांचा या यादीत समावेश करण्यात आला आहे. ही यादी म्हणजे कार्यकर्ता पॅटर्न राजकारणाची सुरुवात असल्याचं आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गट, वंचित बहुजन आघाडी आणि आम आदमी पार्टी एकत्र येऊन तयार झालेल्या राजर्षी शाहू आघाडीतून हे उमेदवार निवडणूक लढवणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष VB Patil, आपचे शहराध्यक्ष उत्तम पाटील यांनी दिली आहे. महापालिका निवडणुकीत सर्वसामान्य नागरिकांना थेट संधी देण्याचा आपचा हा प्रयत्न राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरतोय.